गेली तीस वर्ष आमचा जो दहिगाव सोनस नांदुरा मा मार्ग आहे, जो आम्हाला तालुक्यासोबत जोडतो, चैनूभाऊंच्याकडे गेले असता रस्त्याच्या कामासाठी तत्परतेने काम करून हा रस्ता मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेमध्ये समाविष्ट केला आणि या रस्त्याचे काम पूर्णत्वास नेले. या रस्त्याची किंमत चार कोटी रुपये इतकी होती. चैनूभाऊच्या प्रयत्नामुळेच हा रस्ता म्हणजे कच्च्या रस्त्यातून पक्क्या रस्त्यात रूपांतरित झाला. तसेच आज आमच्या गावामध्ये नव्वद टक्के कॉन्क्रीटचे रस्ते आणि पेवमेंट ब्लॉकचे रस्ते हे चैनूभाऊच्या प्रयत्नांमुळेच झालेले आहे. चार ते पाच सभामंडप आमच्या गावात चैनूभाऊंनी दिलेले आहे. आमच्या वार्ड क्रमांक एकमध्ये पंचबंगला म्हणून एक अ, वास्तू आहे. ती वास्तू गव्हर्नमेंटच्या कोणत्याच कागदपत्रामध्ये त्याची नोंद नाही, तरी चैनूभाऊंनी स्वखर्चातून म्हणजे स्वतःकडूनच सगळे पैसे देऊन ती वास्तू उभारून दिलेली आहे. पाण्याची टाकी आहे, गावात पाईपलाईन आणणे, गावाला ग्रामपंचायतसाठी रोख रक्कम म्हणजे बोरवेल करण्यासाठी रोख रक्कम देणे, हे सगळे कामं चैनूभाऊंनी केलेले आहे. जेवढे कामं चैनूभाऊंनी केलेले आहेत त्यांच्यासाठी आम्ही भाऊंचे आभारी आहोत.